काही वेळा अशा घटना घडतात की त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. या घटना कोणत्या चमत्कारांपेक्षा कमी वाटत नाहीत. अशीच एक घटना सध्या चर्चेत आली आहे. उत्तर प्रदेशच्या मेरठमधील हे प्रकरण. इथं एका शेतकऱ्याची म्हैस रात्रभर ओरडत होती. सकाळीच संपूर्ण गाव तिला पाहायला आला आणि दृश्य पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. नेमकं पुढं काय घडलं ते बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मेरठच्या महलका गावातील हे प्रकरण. इथं राहणारा शेतकरी नुमान कुरेशी, ज्याची म्हैस गरोदर होती. मध्यरात्री अचानक ती वेदनेनं ओरडू लागली. यानंतर संपूर्ण गाव जमा झालं. त्यांनी जे पाहिलं ते पाहून कुणाचाच आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. म्हशीचं पोट सामान्यपणे गरोदर असलेल्या म्हशींपेक्षा खूपच मोठं होतं. अनेकांना वाटलं की म्हस दोन रेडक्यांना जन्म देईल, पण जेव्हा म्हशीची डिलिव्हरी झाली तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. या म्हशीनं एक दोन नाही तर तब्बल तीन रेडकूंना जन्म दिला. सामान्यपणे म्हैस एकाच पिल्लांना जन्म देते. खूप दुर्मिळ प्रकरणात दोन पिल्लांचा जन्म होतो. हजारात एक असं प्रकरण असतं की म्हशीला एकापेक्षा जास्त पिल्लं होतात. या प्रकरणात तर चमत्कार झालाच असं म्हणावं लागेल, कारण म्हशीनं दोन नाही तर तीन पिल्लांना जन्म दिला. डिलिव्हरीनंतर म्हैस आणि तिन्ही रेडकू स्वस्थ आहेत असं सांगितलं जात आहे. या प्रकरणाची चर्चा दूर दूरपर्यंत होती आहे. शेतकऱ्याची म्हैस आणि तिच्या पिल्लांना पाहण्यासाठी आसपासच्या गावातील लोक येतात. कुणालाच विश्वास बसत नाही जे काही दिवसांपूर्वी अशीच एक म्हस चर्चेत आली होती, जिनं रेडकूऐवजी वासराला जन्म दिला होता.